नमस्ते माझे सर्व शेतकरी मित्रांनो आणि सर्व कांदा उत्पादक बांधवांनो, तुमचा आपला यूट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORTमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरमध्ये. तर मित्रांनो, आज पाऊस खूप होत आहे, सकाळपासून पाऊस खूपच चालू होत आहे आणि आज मार्केटला आवक पण खूप वाढलेली आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहूया की परिस्थिती काय निघालेली आहे, कांद्याचे काय भाव निघते. मित्रांनो, थोड्या वेळातच लिलावची सुरुवात होणार आहे, तर आपण बघूया की परिस्थिती आज नक्की काय आहे, कारण की मार्केटमध्ये आवक वाढल्यामुळे भावावर काय, कांद्या भावच्या परिस्थिती काय बदल पडते का मागचे मार्केटसारखे परिस्थिती स्थिरच असते. आणि मित्रांनो, अजून एक विषय असा होता की मागच्या गुरुवारच्या मार्केटला आपण एक कांदा उत्पादक आजींचा एक इंटरव्ह्यू घेतलेला होता. त्या इंटरव्ह्यूमध्ये आजींनी सरकारला खूप काही चांगला संदेश दिला होता आणि भरपूर लोकांना, भरपूर शेतकऱ्यांना ते व्हिडिओ आवडला होता आणि भरपूर शेतकऱ्यांनी एक रिक्वेस्ट केलेली आहे की तुम्ही आमची अशीच व्हिडिओ, एक शेतकरीचा जे दर्द पीडा असते ते तुम्ही सरकारपर्यंत पोचावा म्हणून तुम्ही प्रत्येक मार्केटला बाईट घ्यावा, त्यांचा एक इंटरव्ह्यू घ्या, म्हणजे ती व्हिडिओ सरकारपर्यंत पोचावी आणि सरकारला जाग यावा. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्ही सर्व शेतकरी मित्रांचा माझा मनपूर्वक धन्यवाद. तुम्ही एक खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला व्हिडिओवर आणि मी नक्की प्रयत्न करणार पुढे परत अशीच शेतकऱ्यांचा व्हिडिओ टाकायला आणि त्यांची बाईट आणि त्यांचा एक संदेश जे काही असेल ते रेकॉर्ड करायला मी नक्की घेणार आहे. आणि याच्या पुढे पण आपण असेच शेतकऱ्यांचा एक व्हिडिओ घेऊ आणि ते आपण आपल्या चॅनलवर नक्की अपलोड करू. तुमचा असंच साथ आमच्याबरोबर असू द्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला लावा. तर मित्रांनो, धन्यवाद. आणि चला आपण आता लिलाव चालू होत आहे, तर आपण बघूया की काय परिस्थिती आहे नक्की आज. धन्यवाद मित्रांनो.
50 रुपये, 51 रुपये, 52 रुपये, 55, 60 रुपये, 65, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, झेड मार्क. 250, 60 रुपये, 70 रुपये, 75, 80 रुपये, 290 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 311 रुपये, 311 रुपये, एच मार्क. 250 रुपये, 51, 52 रुपये, 55 रुपये, 256 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 260 रुपये, 61, 62 रुपये, 65, 68 रुपये, 270 रुपये, 271 रुपये, तीन वार. याला किती जर रे? 20 20. आर मार्क.
150 60 रुपये, 170 रुपये, 180 90 रुपये, 95 रुपये, 200 रुपये, 5 6 रुपये, 210 रुपये, 211 रुपये, 15 रुपये, 220 रुपये गणेश मार्क. 251 रुपये, 52 रुपये, 55 60 रुपये, 261 रुपये, 62 65 रुपये, 270 रुपये, 270 रुपये, 271 रुपये, 271 रुपये तीनवार प्रकाश मार्क. किती? प्रकाश मध्ये टाक. 150 60 रुपये, 160 रुपये, 65 रुपये, 170 रुपये, 180 रुपये, 180 रुपये एम मार्क. 60 70 रुपये, 75 रुपये, 76 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 90 रुपये के मार्क. मंडली जरा सारखा उजेड थोडा थोडा. 250 रुपये, 55 60 रुपये, 265 रुपये, 270 रुपये, 71 72 रुपये, 275 रुपये, 275 रुपये तीनवर विकी मार्क. हे किती आहे? 180 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 211 रुपये, 211 रुपये गणेश मार्क. 250 रुपये, 51 रुपये, 251 रुपये, 52 रुपये पिशवी का. 255 रुपये, 56 57 रुपये, 260 रुपये, 61 65 रुपये, 270 रुपये, 270 रुपये आर मार्क. 10 आर मध्ये टाकायचे, 10 याच्यामध्ये प्रकाशमध्ये 10. 110 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 130 40 रुपये, 150 60 रुपये, 160 रुपये डी मार्क.
160 70 रुपये, 180 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 211 रुपये गणेश मार्क. 251 रुपये, 52 55 रुपये, 260 रुपये, 61 65 रुपये, 270 रुपये प्रकाश मार्क. 270 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 85 रुपये, 290 रुपये, 291 रुपये एच मार्क. 160 70 80 रुपये, 190 रुपये, 95 रुपये, 195 रुपये एम मार्क.
चांगले आहे बरं का दोन्ही.
210 रुपये, 20 रुपये, 230 रुपये, 40 रुपये, 250 रुपये, 55 रुपये, 260 रुपये प्रकाश मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 120 रुपये, 130 40 रुपये, 150 60 रुपये डी मार्क. 160 70 रुपये, 180 रुपये, 190 रुपये, 200 रुपये, 200 रुपये गणेश मार्क. 60 70 80 रुपये, 90 100 रुपये के मार्क. 251 रुपये, 52 रुपये, 55 रुपये, 260 रुपये, 61 65 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 275 रुपये, 275 रुपये व्हीपी मार्क.
कोणता मार्ग? हॅलो. अरे बरं दुखतो. हां. हा काय म्हणतो?
150 रुपये, 52 रुपये, 55 60 रुपये, 170 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, 190 रुपये एम मार्क.
8 वाजले.
200 रुपये, 210 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 230 रुपये, 40 रुपये, 250 रुपये, 251 रुपये, 251 रुपये तीन वार SKT.
काय म्हणलं? मोबाईल चालू नव्हता.
60 70 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 130 40 रुपये, 150 60 रुपये, 170 रुपये डी मार्क. 250 60 रुपये, 265 रुपये, 270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 281 रुपये, 281 रुपये तीन वार ए मार्क.
1900.
251 रुपये, 52 रुपये, 53, 54 रुपये, 55, 56 रुपये, 260 रुपये, 61, 65 रुपये, 270 रुपये, 271 रुपये SKT.
वडा आहे तो.
270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 81, 85 रुपये, 290 रुपये, 291 रुपये एच मार्क.
लहान बुगी दोन आहेत.
60, 70 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 90, 100 रुपये के मार्क.
मोठी.
150, 60 रुपये, 170 रुपये, 180, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये गणेश मार्क. बस बस बस. 30, 40, 50 रुपये, 55, 60 रुपये, 70 रुपये, 70 रुपये भेड. 150, 60 रुपये, 170, 80 रुपये, 190, 95 रुपये, 200 रुपये, 200 रुपये गणेश मार्क. 60, 70 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये तर 90 रुपये के मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 130, 40 रुपये, 150, 60 रुपये, 170 रुपये जी मार्क. 251 रुपये, 52 रुपये, 55, 60 रुपये, 261 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 271 रुपये, 271 रुपये पिनवार आर मार्क. 150, 60 रुपये, 170, 80, 90 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 211 रुपये, 211 रुपये पिनवार डी मार्क. 200 रुपये, 210 रुपये, 15 रुपये, 220 रुपये, 221 रुपये, 221 रुपये गणेश मार्क. 251 रुपये, 52 रुपये, 55, 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 71, 75 रुपये, 280 रुपये, 280 रुपये हे मार्क. 150, 60 रुपये, 170, 80 रुपये, 180 रुपये एम मार्क.